स्वामी समर्थ एक नवे पर्व, भक्ती हीच खरी शक्ती. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज म्हणजे भक्तांसाठी एक आधारस्तंभ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा त्यांचा अभयमंत्र करोडो भक्तांना आजही धीर देतो. स्वामी समर्थ एक नवे पर्व या संकल्पनेतून आपण त्यांच्याशी जोडले जाण्याचा एक नवीन मार्ग शोधत आहोत, जो कोणत्याही बाह्य विधींपेक्षा आपल्या अंतर्मनातील शुद्ध भक्तीवर आधारित आहे. स्वामींपर्यंत पोहोचण्याचा सोपा आणि खरा मार्ग. 1. शुद्ध भाव. कोणत्याही प्रार्थनेच्या किंवा सेवेच्या आधी आपल्या मनात स्वामींविषयीचा शुद्ध आणि निस्वार्थ भाव असणे आवश्यक आहे. कोणताही स्वार्थ न ठेवता फक्त त्यांच्यावर असलेल्या प्रेमापोटी केलेली भक्ती हीच त्यांना खरी आवडते. 2. कर्मयोग. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे आपले रोजचे कामच हीच खरी पूजा आहे. आपले कर्तव्य पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे करणे हीच खरी स्वामी सेवा आहे. प्रत्येक कामात त्यांना स्मरल्याने कामात यश मिळते आणि मन शांत राहते. 3. निस्वार्थ मदत. गरजूंना मदत करणे, अडचणीत असलेल्यांच्या पाठीशी उभे राहणे हीच खरी मानवसेवा आणि स्वामी सेवा आहे. यातूनच आपल्यामध्ये प्रेम आणि करुणा वाढते, जे स्वामींच्या शिकवणीचे सार आहे. या नवे पर्वमध्ये आपण हेच शिकत आहोत की स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी कुठेही दूर जाण्याची गरज नाही. ते आपल्या मनातच आहेत, फक्त त्यांच्यावरची श्रद्धा आणि सेवाभावाने भरलेले हृदय घेऊन जगण्याची गरज आहे. चला, या नव्या मार्गावर एकत्र वाटचाल करूया आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव घेऊया. जय जय स्वामी समर्थ.